मी समजा म्हटलं की charlie chaplin हा इंडियन आहे तर हो, फक्त चार्ली चॅपलिनच नाही तर famous painter Pablo Picasso, Michael Caine हे ग्रेट आर्टिस्ट आणि युरोपमधल्या अजून एक कोटी वीस लाख लोकांमध्ये आपल्या इंडियन्सचेच डीएनए आहेत. आणि ह्या लोकांना संपूर्ण जगात रोमानी, roma किंवा gypsy म्हणून ओळखलं जातं. फक्त इंडियन डीएनएच नाही तर आपल्या आणि त्यांच्या कल्चर, लँग्वेज यात सुद्धा सिमिलॅरिटीज आहेत. कारण दोन हजार वर्षांपेक्षा पण आधी म्हणजेच इसवी सन पूर्व तीनशे मध्ये एशियन ग्रीक साम्राज्याचा राजा अलेक्झांडर हा आपल्याबरोबर काही इंडियन्सना घेऊन गेला होता. आणि त्यानंतर त्यांच्यासोबत काय झालं, ते कसे पूर्ण युरोपभर पसरले आणि त्यांची आता लाईफ कशी आहे आणि त्याचबरोबर युरोपियन्सनी त्यांना आता ॲक्सेप्ट केलंय का, या सगळ्याविषयी हा व्हिडिओ असणार आहे आणि तो खूप इंटरेस्टिंग सुद्धा असणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सगळ्यात आधी तुम्हाला पडलेल्या प्रश्नाबद्दल जाणून घेऊयात, तो म्हणजे या रोमानीज लोकांमध्ये आपला डीएनए आहे म्हणजे नक्की काय? तर चार्ली चॅपलिनच्या आजोबांचा खापर आजोबांचे सुद्धा खापर आजोबा आणि त्यांचाही खापर आजोबा असं कोणतरी त्यांचा मूळ पुरुष जो असेल तो इंडियामधला होता. आता हे सगळं मी हवेत बोलत नाहीये, तर हे एक प्रूव्हन फॅक्ट आहे. दोन हजार बारा मध्ये रोमानी लोकांच्या जेनेटिक विषयी एक स्टडी करण्यात आला होता, ज्यात असं कळलं होतं की सगळ्या रोमानीज कम्युनिटीच्या पुरुषांमधल्या वाय क्रोमोझोमल डीएनएचा होप्लो ग्रुप हा H one A one A M eighty two हा पंधराशे वर्षांपूर्वी भारताच्या उत्तर भागात ओरिजिनेट झाला होता. आता वाय क्रोमोझोम म्हणजे काय, तर आपल्या शरीरात एकूण तेवीस क्रोमोझोम्स असतात, त्यापैकी तेविसावा जो असतो तो सेक्स क्रोमोझोम असतो आणि त्याच्यावरनच आपलं जेंडर हे फिमेल असणार आहे की मेल असणार आहे हे डिटरमाइन केलं जातं. या फिमेल्समध्ये एक्स एक्स क्रोमोझोम्स असतात आणि मेल्समध्ये एक्स वाय क्रोमोझोम्स असतात आणि त्यापैकी वाय क्रोमोझोम्स जे असतात ते जनरेशन टू जनरेशन जास्त प्रिझर्व होत असतात. हे इंडो रोमन्स युरोपभर कसे पसरले हे आता आपण जाणून घेणारच आहोत, पण याआधी या लोकांच्या कल्चरमध्ये आणि आपल्या कल्चरमध्ये काही इंटरेस्टिंग सिमिलॅरिटीज आहेत त्याबद्दल आधी आपण बोलू. हे काही रोमानी लोकांच्या डिवोशनल प्रोसेशनचे फोटोज आहेत आणि यात त्यांच्या देवीची मूर्ती आहे आणि त्या देवीच्या मूर्तीचा रंग काळा आहे, जशी आपली मा काली असते तशी, आणि त्यांच्या या देवीचं नाव सुद्धा साराला काली असं आहे. दरवर्षी मे महिन्यात चोवीस तारखेला त्यांचा हा कार्यक्रम असतो जो फ्रान्समध्ये होतो आणि त्यासाठी जगभरातून सगळे रोमानीज इथे येतात. त्यानंतर या फोटोत त्यांचा फ्लॅग सुद्धा दिसतोय ज्यावर आपल्या अशोक चक्रासारखं साईन आहे, त्याला ते धर्मचक्र असं म्हणतात. तसंच जसं आपण देवाला देव असं म्हणतो तसंच त्यांच्यात गॉडला देवेल म्हणतात किंवा क्रॉसला ती लोक त्रिशूल असं बोलतात.
त्यांचे काही शब्द सुद्धा हिंदीतला मिळते जुळते. म्हणजे जसं ते एकला एक, दोनला दूज, तीनला त्रिण, चारला स्टार म्हणतात किंवा नाकाला नाक, डोळ्याला यक, कानाला कानच म्हणतात आणि केसांना पण बाल म्हणतात. तसंच ते पाण्याला सुद्धा पाणीच बोलतात आणि असे अनेक सिमिलर शब्द त्यांच्यामध्ये आहेत. पण अलेक्झांडर आपल्यासोबत काही इंडियन्सना मुळात घेऊनच का गेला होता? तर त्यावेळेस त्याचं राज्य भारताच्या उत्तर भागापर्यंत पसरलेलं होतं आणि त्याच भागात डोम, बंजारा, गुज्जर, सासी, चौहान, सिकलीगर आणि धनगर हा समाज राहायचा आणि हत्यार बनवणं ही त्यांची स्पेशालिटी होती. त्यामुळे इसवी सन पूर्व तीनशे मध्ये अलेक्झांडर त्यांना त्यांच्याबरोबर युरोपला घेऊन गेला. तिथे जाऊन ही लोक मोस्टली दक्षिण युरोप आणि एशिया मायनरमध्ये राहायला लागले. जेव्हा अलेक्झांडर या लोकांना तिथे घेऊन गेला होता तेव्हा तर बऱ्यापैकी लोक तिथे शिफ्ट झाले होतेच, पण तेराशे वर्षांनंतर म्हणजेच साधारण टेन्थ सेंचुरीमध्ये भारतावर अफगाणमधल्या गजनीचा राजा महमूद गजनी याने हल्ला केला. तेव्हा जसजसे त्याचे हल्ले वाढायला लागले तसे भारतातल्या उत्तर भागातले अजून डोम, गुज्जर आणि बंजारा जमातीचे लोक भारत सोडून इराणला गेले. तिथे जाऊन त्यांचे दोन गट झाले. त्यांचा एक गट सिरियावरून जाऊन नॉर्थ आफ्रिका आणि ग्रीसमध्ये राहायला लागला आणि राहिलेला त्यांचा दुसरा गट आर्मेनिया आणि टर्कीवरून जाऊन बल्गेरिया, सेर्बिया आणि रोमेनियामध्ये जाऊन राहायला लागला. त्यांना gypsy सुद्धा बोललं जाऊ लागलं, कारण त्याचा अर्थच भटकी जमात असं आहे. हे मायग्रेशन होत असताना मध्ये जे जे देश लागले त्या त्या देशाचा धर्म आणि कल्चर ते स्वीकारत गेले आणि ग्रीस, टर्की आणि नॉर्थ आफ्रिकामध्ये जे गेले त्यांनी इस्लाम स्वीकारला आणि बल्गेरिया, सर्बिया आणि रोमेनियाला वगैरे जे गेलेले होते त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. त्यामुळे युरोपमधल्या वेगवेगळ्या देशात रोमानीज लोकांना अजून काही वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं आणि त्या सगळ्या नावांचा एकच अर्थ आहे, तो म्हणजे अनटचेबल. यावरूनच लक्षात येतं की अजूनही युरोप त्यांना ऍक्सेप्ट करू शकलेलं नाहीये. पण का? एक तर ते त्यांच्या देशातले नव्हते, त्यामुळे ते इतरांपेक्षा काळे होते आणि जरी त्यांनी त्या देशाचं कल्चर किंवा धर्म जरी अडॉप्ट केला असला तरी ते इतरांपेक्षा वेगळे उठून दिसायचे आणि इतरांपेक्षा वेगळे दिसणाऱ्यांना वेगळी वागणूक ही दिलीच जाते. त्यामुळे त्यांना बऱ्याच ठिकाणी टॉर्चर सुद्धा केलं गेलं. चौदाशे पंचेचाळीस साली बल्गेरिया आणि रोमेनियाच्या काही भागाचा एक राजा होता, व्लॅड ड्रॅक्युला. हा तोच राजा आहे ज्याच्यावर ड्रॅक्युलाची पहिली फिक्शनल नॉवेल इन्स्पायर्ड आहे. म्हणजे जेव्हा आपण ड्रॅक्युला म्हणतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं आणि ही नॉवेल त्या राजाशी इन्स्पायर्ड आहे. म्हणजे तुम्हाला साधारण अंदाज आला असेल की हा राजा किती क्रूर असेल. तो आपल्या साम्राज्याला वाचवण्यासाठी वाटेल ते करायचा आणि तसंच त्याने या रोमानीज सोबत सुद्धा केलं. ते जेव्हा इराणहून इथे आले तेव्हा त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला होता आणि आपल्या ख्रिश्चन साम्राज्याला याचा काही अपाय होऊ नये म्हणून व्लॅडने जवळजवळ दहा हजार बल्गेरियन रोमानीजना गुलाम बनवून रोमेनियाला पाठवलं.
त्यानंतर सिक्स्टीन सेंचुरीमध्ये रोमानियामध्येच मॅक्सिमिलियन वन या राजाने या लोकांना तडीपारच करून टाकलं. असंच काही ठिकाणी त्यांची सिटिझनशिप सुद्धा काढून टाकण्यात आली होती. सगळ्यात जास्त टॉर्चर त्यांना दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस झालं होतं. आपल्याला नेहमी हे सांगितलं गेलंय की नाझी जर्मनीमध्ये फक्त ज्यूजचंच पर्सिक्युशन झालं होतं, पण त्याच वेळेला जवळजवळ पंधरा लाख रोमानीजना गॅस चेंबरमध्ये टाकून मारून टाकण्यात आलं होतं. त्यानंतर सुद्धा एन सी बी आयच्या एका रिपोर्टमध्ये असं मेन्शन करण्यात आलं होतं की दोन हजार चार पर्यंत स्वीडन, स्वित्झर्लंड, फिनलँड आणि नॉर्वे सारख्या डेव्हलप्ड देशांमध्ये सुद्धा रोमानी स्त्रियांचं जबरदस्तीने मास स्टेरिलायझेशन करण्यात आलं होतं, म्हणजेच त्यांची नसबंदी करण्यात आली होती, जेणेकरून त्यांची लोकसंख्या वाढू नये. त्यांना होणाऱ्या या सगळ्या त्रासामुळे त्यांना कधी कामं सुद्धा मिळाली नव्हती. त्यामुळे रोमानीज जागोजागी फॉर्च्यून टेलरचं काम करायचे आणि त्यांचं काम हे इतकं प्रसिद्ध होतं की आजही कोणत्याही मूवीमध्ये किंवा कार्टूनमध्ये एखाद्या फॉर्च्यून टेलरचं कॅरेक्टर दाखवायचं असेल तर त्याचे कॉस्ट्युम्स अशा प्रकारे रोमानी लोकांसारखे असतात. या सगळ्याचा परिणाम रोमानी लोक आजही भोगतायत. युरोपमधले ऐंशी टक्के रोमानीज पॉवर्टीमध्ये येत आहेत आणि साठ टक्के लोक आजही अनएम्प्लॉईड आहेत. पण हा आकडा फक्त युरोपमधला आहे. आत्ताच्या घडीला हे रोमानीज फक्त युरोपमध्ये नाही आहेत, तर ते वेस्ट एशियामधल्या काही देशांमध्ये तसंच ऑस्ट्रेलिया, अमेरिका अशा काही तीस देशांमध्ये पसरलेले आहेत. त्यामुळे या लोकांना सुद्धा चांगलं आयुष्य जगता यावं म्हणून भारत सरकारने सुद्धा प्रयत्न केलेत. जसं की एकोणीसशे शहात्तर मध्ये चंदीगडमध्ये पहिली रोमानी कॉन्फरन्स झाली होती, पण त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. त्यानंतर दोन हजार एक मध्ये तेव्हाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी मिनिस्ट्री ऑफ कल्चरच्या अंडर international romani कॉन्फरन्स घेतली. त्यात त्यांनी बारा देशातल्या तेहतीस रोमानी स्कॉलर्सना बोलवलं होतं. त्यानंतर डायरेक्ट दोन हजार सोळा मध्ये तेव्हाच्या फॉरेन मिनिस्टर sushma swaraj यांनी सुद्धा एक the international Romani conference and culture festival सुद्धा ऑर्गनाईज केलं होतं. पण या दोन्ही कार्यक्रमांमधून काहीच निष्पन्न निघालं नाही. या रोमानी लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतंय आणि या लोकांसाठी भारत सरकार अजून काय करू शकतं याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी HBT Marathila सबस्क्राईब करा.